नमस्कार मंडळी, काय हे बघा जेवण कालचं. पावट्याची आमटी केली आणि बघा भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीचे व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेला आहे. आणि हे काल दुपारचं जेवण बघा, मी आज तुम्हाला आज एडिट केलेलं आहे. तर खूप छान झाली ती रस्सा भाजी, शेंगदाण्याचं कूट घालून आणि ती भोपळ्याची भाजी मी केली शेवटी. भाजून घेतली. हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची. आपल्याला सर्व पावडर घालायचे त्यामध्ये. आणि थोडंसं एक घोटच पाणी घातलं तुम्ही, कारण भाजी शिजते लगेच वाफेवरच. आणि मग वरून मी गूळ थोडा एक चमचाभर आणखी चमचाभर खोबरं घातलेलं आहे. एकदम टेस्टी झाली बघा ही भाजी. तुम्हाला तुमची मुलंही खाऊ शकतात, इतकी टेस्टी लागत आहे. तुम्ही एकदा नक्की करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया अशा नवीन रेसिपीसह. बाय, धन्यवाद. डबल क्लिप पडली वाटतं.